नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
आहे. सदर धरणे आंदोलनास व ॲडव्होकेट दा दाम्पत्यास अ, भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करण्यासाठी, त्याचप्रमाणे वकील बांधवांची जी काही अ, न्याय मागणी आहे त्या मागणीला राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे मावळ प्रतिष्ठान अहमदनगर यांच्या वतीने अ, जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही इथं आलेलो आहोत. सदरची घटना अत्यंत दु दुर्दैवी आहे. या घटनेमुळं वकील बांधव किती धोका पत्करून अ, काम करतात, त्यांचा व्यवसाय करतात, ही गोष्ट अ, प्रकर्षाने समोर आलेली आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र कायदा अ, अ, असावा, ज्याप्रमाणे अ, डॉक्टर लोकांसाठी आहे, पत्रकारांसाठी आहे, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा आहे, तर वकील बांधवांसाठी सुद्धा स्वतंत्र त्यांच्या संरक्षणासाठी कायदा शासनाने लवकरात लवकर पारित करावा व त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी देखील सुरू करावी, अशी आमची मागणी. आम्ही पाठिंबा व्यक्त करतो त्यासाठी. आणि या संदर्भात वकील अ, बांधवांसोबत जी कुठली लढाई लढायची असेल, रस्त्यावरची लढायची असेल, त्यासाठी आम्ही राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान तसेच अ, मावळा प्रतिष्ठान या दोन्ही संघटना आपल्यासोबत सदैव उपस्थित असणार आहे.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.